Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षण प्रश्नी विविध मागण्याकरता मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. परंतु आज यातील विविध मागण्याचा तोडगा अखेर निघाला असून ह्या तोडगा काढण्यामागचं सर्व श्रेय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच द्यायला हवंय. खरंच देवेंद्र फडणवीस साहेब, आज तुम्ही जिंकला आहात. तुम्ही ह्या घेतलेल्या निर्णयाला कधीच मराठा समाज ह्यापुढे विसरणार सुद्धा नाही, अशी परिस्थिती आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले असता उपसमितीतील राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे तसंच तानाजी सावंत, शिवेंद्रराजे भोसले हे सर्व मंडळी आहे ती आज मनोज जरांगे पाटील यांना जाऊन त्या ठिकाणी भेटून त्यांनी जो GR आहे तो GR Manoj Jarange Patil यांना सुपूर्द केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यापैकी कुठल्या मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत, तर सर्वप्रथम जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या सरकारपुढे मांडल्या होत्या त्यातील प्रमुख 5 मागण्या ज्या आहेत त्या सरकारकडून मान्य करण्यात आलेली आहे. तर नंबर 1ची मागणी जी आहे ती हैदराबाद गॅजेट जे आहे ते मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये ह्या हैदराबाद गॅजेटला मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबरोबरची दुसरी प्रमुख जी मागणी आहे ती मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणार असल्याचं देखील ह्या समितीच्या अध्यक्ष जे आहेत ते विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर सातारा गॅजेट जे आहे ते महिनाभरात लागू करू असं आश्वासन देखील शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्याला सरकारकडून 15 कोटीची मदत देखील दिली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. 58 लाख कुणबी नोंदीच्या याद्या ग्रामपंचायतला लावणार असल्याचं देखील ह्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. ह्या जी 5 मागण्या आहेत ह्या 5 मागण्या मान्य झाल्या असल्याचं देखील ह्यावेळी सांगण्यात आलेलं आहे. परंतु ह्या मागण्या मान्य जरी झाल्या असल्या तरी ह्या मागची संयमाची आणि शांततेच्या मार्गाने भूमिका घेणारे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांना ह्या सर्व गोष्टीचं श्रेय देणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण विजय जरी विखे पाटलाचा झाला असला तरी जरांगे पाटील यांनी मान्य केलेला आहे, परंतु फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला खूप काही दिलं असल्याचं या 5 मागण्याच्या माध्यमातून आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांचे ह्या 5 मागण्या ज्या आहेत त्या सरकारने मान्य केलेल्या आहेत. ह्या मागण्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.